नमस्कार मित्रांनो.
नमस्कार सर.
आज दादर येथे सिद्धिविनायक दर्शनासाठी आलो असता आमचे उच्च न्यायालय येथील कार्यरत असणारे विजय पाचपोळ सर आणि शिवाजी सूर्यवंशी सर यांच्यासोबत आज दर्शनासाठी येण्याचा योग आला. आणि तसं पाहायला गेलं तर विशेष खूप दिवसापासून माझी इच्छा होती, त्यांची उच्च न्यायालय येथे निवड झाली. आणि ग्रामीण भागात आमचे बरेच विद्यार्थी मित्र आहेत की उच्च न्यायालय भरतीची किंवा जिल्हा सत्र न्यायालय भरती, सरळ सेवा भरतीची तयारी करत असतात. आणि तयारी करत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत असतं, मुंबईसारख्या ठिकाणी थोडं राहणं अवघड आहे, तिथला खर्च जास्त आहे, विशेष तिथला प्रवास, बाकी सगळ्या गोष्टी थोड्याशा अवघड आहेत. परंतु सातत्यानं हे विद्यार्थी मग अशा ठिकाणी फॉर्म न भरता इतर जिल्हा निवडत असतात. परंतु कधी कधी असं होतं, इतर जिल्ह्याचा कट ऑफ हाय जातो, मग ते जिल्हा सत्र न्यायालय असेल किंवा सरळ सेवा भरती असेल. आणि कधी कधी असं होतं की मुंबईतला कट ऑफ अत्यंत लो असतो. परंतु कट ऑफच्या बाबतीत बोलणं झालं, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं असतं म्हणणं की बा इथं आल्याच्या नंतर इथली लाईफ, इथला दैनंदिन जीवन कसं आहे. खास आज त्या विषयावर आपण ज्यांनी गावाकडे तयारी केली, अभ्यास छान पद्धतीने केला आणि त्यांचे कष्ट, त्यांची प्रामाणिक मेहनत या बळावरती त्यांनी आपलं यश संपादन करून आज मुंबई येथे उच्च न्यायालयामध्ये ते जॉईन झालेले आहेत. आणि खास आज आपण त्यांची विशेष मुलाखत म्हणण्यापेक्षा त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की त्यांची निवड कशी झाली, परीक्षेचं स्वरूप कसं होतं, परीक्षेचे टप्पे किती होते, त्याचा अभ्यासक्रम काय होता, या सगळ्या गोष्टी खास तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर निवड झाल्याच्या नंतर त्यांच्या कामाचं स्वरूप कसं हे मी न सांगता आज आपण प्रत्यक्षात त्यांच्याकडनंच ऐकणार आहोत. माझा पहिला प्रश्न विजय पाचपोळ सरांना आहे की सर, एकंदरीत ही जी भरती झाली तर त्या भरती प्रक्रियेच्या सुरुवातीपासून तर तुम्ही जे अंतिम परीक्षा दिली आणि त्याच्यात यश मिळवलं तिथपर्यंतचा एकंदरीत तुमचा प्रवास कसा आणि सुरुवातीला तुमचं नाव, तुमचं गाव आणि तुमचं एज्युकेशन थोडक्यात आमच्या विद्यार्थी मित्रांना सांगा.
नमस्कार सर, माझं नाव विजय राजू पाचपोळ. मी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी बुलढाणा जिल्ह्यातील आहो आणि तिथल्या विशेष म्हटलं तर एका छोट्याशा ग्रामीण भागातून मी आलेलो आहे. माझ्या गावाचं नाव राजूर, तालुका मोताळा आणि जिल्हा बुलढाणा.
मी अत्यंत वाईट परिस्थितीतून इथपर्यंत आज पोहोचलो आहे. मी आतापर्यंत 4-5 वर्षापासून सर भरतीची तयारी करत आहोत. पोलीस भरती मारली, आर्मी भरती मारली, त्यानंतर BSF, वनरक्षक, खूप अशा भरतीत शेवटच्या टप्प्यापर्यंत गेलो, पण कदाचित माझ्या नशिबात ते नसेल तर मी फायनल मेरिटमध्ये कटलो आणि नशिबाने माझं मुंबई हायकोर्ट इथे शिपाई या पदावर सिलेक्शन झालं. खरं म्हटलं तर कधी स्वप्नात पण असं सोचलं नव्हतं की मला मुंबईसारख्या या सिटीमध्ये नोकरी करण्याचा एक चान्स मिळेल आणि सुदैवानं आज तो मिळाला. तर खरंच खूप चांगलं वाटत आहे. मुंबई म्हणजे इथून वेगवेगळ्या राज्यातून, वेगवेगळ्या देशातून लोक जॉब करायला येतात आणि खूप मुलं पण इकडे फॉर्म वगैरे टाकतात, पण ते सक्सेस काही कारणांमुळे सक्सेस होऊ शकत नाही. मी तर स्वतःला नशिबवानच समजेल की मला गव्हर्नमेंट जॉब पण मिळाला आणि मेन विशेष करून आपल्या मुंबईसारख्या सिटीत मिळाला, याचा मला अभिमान आहे.
ओके. खरं तर पाचपोळ सरांनी त्यांचं गाव, त्यांचं नाव, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. त्याचबरोबर पाचपोळ सर, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे.
हां सर.
ज्यावेळेस ही उच्च न्यायालयाची भरतीची जी काही जाहिरात आली, तर एकंदरीत त्या जाहिरात, त्या फॉर्म भरण्याची प्रोसेस कशी असते, सोबतच फॉर्म भरल्याच्या नंतर ती परीक्षा किती दिवसावर असते, त्याच्यानंतर परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो, हे आमचे विद्यार्थी मित्र आतुरतेनं त्याही गोष्टीची वाट पाहत आहेत.
हां.
त्यामुळे आपण थोडक्यात अभ्यासक्रम काय कसा असतो, त्याचे फॉर्म भरण्याची प्रोसेस काय, या संदर्भात थोडीशी माहिती द्यावी.
ही भरती सातवी पासवर असते सर. आणि तसं जर तुमची 12वी, ग्रॅज्युएशन आणि अदर स्किल जर असतील तर त्या पण इथं कामात पडतात, म्हणजे त्यामुळे तुमचं नाव त्या सिलेक्शन लिस्टमध्ये येतं. आता हे फॉर्म भरल्यानंतर या भरतीची प्रोसेस अशी आहे की हे अगोदर एक शॉर्ट लिस्ट लागते आणि त्या शॉर्ट लिस्टमध्ये जर तुमचं नाव आलं तर मग तुम्हाला डॉक्युमेंट स्पीड पोस्टाने पाठवावे लागतात आणि मग तुमचे डॉक्युमेंट जर क्लिअर असले तर मग पुन्हा एक लिस्ट लागते, मग तुम्हाला पेपर द्यावा लागतो. पेपर हा 30 मार्काचा असतो, अत्यंत सोपा असतो, इतकाही काही हार्ड नसतो. ज्यांनी अभ्यास केला त्यांना तर कदाचित हा पेपर काहीच हार्ड जात नाही. आणि माझं पण तसंच झालं, 30 मार्काचा पेपर होता आणि माझा अभ्यास चांगला असल्यामुळे मला 30पैकी 29 मार्क पेपरमध्ये मिळाले. आणि मग त्यानंतर स्किल टेस्ट असते सर. स्किल टेस्टसाठी एक लिस्ट लागली. स्किल टेस्ट ही 10 मार्काची असते. त्यामध्ये तुम्हाला कोर्टात लागल्यानंतर जे जे कामं करावे लागतात तेच कामं तिथं करून दाखवावे लागतात की याची निर्णय क्षमता कशी आहे, विचार क्षमता कशी आहे, यांना कामं दिले तर तो योग्य पद्धतीने करू शकतो का, किंवा याला एखादी गोष्ट सांगली तर ती ध्यानात राहू शकते का याच्या. बस हेच स्किल टेस्टमध्ये चेक करत असतात ते. आणि सगळ्यात शेवटला इंटरव्ह्यू होत असतो. इंटरव्ह्यूमध्ये पण एवढं काही हार्ड नसते. स्वतःची पर्सनल माहिती आणि तुम्ही इथपर्यंत कसे आले, तुमची परिस्थिती काय, बस एवढंच विचारता. पण माझ्या मते तर ही नोकरी खूप चांगली आहे आणि इथं राहून ही नोकरी करून तुम्ही अजून पुढच्या भरतीची सुद्धा तयारी करू शकता. म्हणजे इथं वेळ पण खूप मिळतो अभ्यासाला, तुम्ही अजून यापेक्षा मोठ्या पोस्टची तयारीसुद्धा करू शकता.
धन्यवाद मित्रांनो. खरं तर पाचपोळ सरांनी ॲड कशी असती सविस्तर म्हणजे अत्यंत विस्तृतपणे ही भरती प्रक्रिया सुरुवातीपासून तर त्यांचं सिलेक्शन झालं तिथपर्यंत अत्यंत विस्तृत स्वरूपात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना माझा एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही प्रथमच मुंबईमध्ये आलात, मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबईची लोकल असेल, इतर मुंबईचे बरेच असे विशेष काही स्थळ आहेत पाहण्यासाठी, तर आमच्या विद्यार्थी मित्रांना त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या. मुंबईच्या लोकलच्या संदर्भात असेल, गेटवे असेल, मरीन ड्राईव्हच्या संदर्भात असेल, थोडीशी माहिती तीही आमच्या विद्यार्थी मित्रांना गरजेची आहे, कारण त्यांना खूप आतुरता आहे की त्या गोष्टी ऐकण्याची.
हां सर. सर, मी जेव्हा प्रथम मुंबईमध्ये पाऊल ठेवले तर मला मुंबई थोडी विचित्रच वाटली, कारण की इथं कोणाला विचारायला गेलो की मला हायकोर्टचा ॲड्रेस पाहिजे, कोणी काही सांगायला तयार नाही. कोणालाही काही विचारायला गेलो की कोणाकडेच टाईम नाही, सगळे आपल्या आपल्या ड्युटीमध्ये बिझी, कोणी कुठं जाते काही, म्हणजे कोणाकडेच इथं टाईम नसतो. मला हे मुंबईत आल्यावर समजलं आणि असं वाटलं की नाही बुवा, गावाकडचं वातावरण चांगलं असतं. गावाकडे जर एखाद्याकडे गेलो आपण आणि त्याला विचारलं, तो एकदम विस्तृतपणे आणि सविस्तरपणे आपल्याला ॲड्रेस सांगेल. पण इथं कदाचित तसं नाही आहे. आणि त्यानंतर मेन म्हटलं तर सुरुवातीला लोकलचा प्रवास, लोकलमध्ये एवढी गर्दी की मी जसे गावाकडे किडे मुंगे असे बघतो एकत्र, तसे प्लॅटफॉर्मवर लोकं असतात आणि ट्रेनमध्ये अक्षरशः पाय ठेवायला पण जागा नसते. आणि मी सुरुवातीला हे बघून खूप घाबरलो की बा एवढ्या गर्दीमध्ये इथं कोणी कोणाशी बोलायला तयार नाही, मग आपण इथं टिकू शकतो का, आता असा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला होता. पण काही दिवसांना सवय करून घेतली, लोकल ट्रेन हे ते सगळं सवय पडली आणि हळूहळू सगळं जमायला लागलं. आणि आता असं वाटायला लागलं की मुंबईसारखी सिटी कुठंच नसेल जॉबसाठी, एकदम बेटर सिटी आहे. आणि इथं सुट्टीच्या दिवशी बघायला जर गेलं तर खूप चांगले निसर्गरम्य स्थळं आहे, जसे की दादर चौपाटी, सिद्धिविनायक मंदिर आहे, त्यानंतर मरीन ड्राईव्ह आहे, गेटवे ऑफ इंडिया आहे, जे जगातील देशातील इतर ठिकाणाहून लोकं पाहायला येतात. आणि मी खरं तर स्वतःला नशीबवान समजेल की अशा या सिटीमध्ये मला नोकरी करण्याची एक संधी मिळाली.
धन्यवाद. विजय पाचपोळ सरांनी अत्यंत विस्तृतपणे या ठिकाणी जे काय त्यांचा प्रवास आहे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यानंतर त्यांच्यासोबतच ज्यांनी सोबतच परीक्षा दिली, ज्यांचा सोबतच इंटरव्ह्यू झाला आणि विशेष करून ज्यांची सोबतच जॉईनिंग झाली असे उच्च न्यायालयातील कार्यरत असणारे विशेष आमचे गाव म्हणजे शिवशेजारी शिवाजी सूर्यवंशी सर, थोडक्यात तेही माहिती या ठिकाणी देणार आहेत. मी सूर्यवंशी सरांना विनंती करतो की सुरुवातीला तुमचं शिक्षण कसं झालं, त्याच्यानंतर ही ॲड निघाली, मग फॉर्म कसा भरला, सविस्तर विजय पाचपोळी सरांनी तर माहिती दिली, पण तुम्ही तुमच्याही शब्दामध्ये आमच्या विद्यार्थी मित्रांना की जे भावी येणाऱ्या काळामध्ये अधिकारी म्हणून महाराष्ट्रात उभा राहणार आहेत, त्यांच्यासाठी थोडीशी माहिती द्या.
नमस्कार, मी शिवाजी देवीदास सूर्यवंशी, राहणार सायळासू. मी परभणीतील एका ग्रामीण कुटुंबातील शेतकऱ्यांचा मुलगा आहे.
तर इथं येण्याचा संघर्ष म्हणजे माझं शिक्षणाच्या बाबतीमध्ये MA झालेलं शिवाजी कॉलेज परभणी येथे. MAच्या नंतर मग मी त्या MA करत असताना स्पर्धा परीक्षेची तयारी करत होतो. घरची परिस्थिती एवढी काही नसल्यामुळं मला घरचं काम पण करावं लागायचं, शेतीत काम वगैरे करायचो मी. मग त्यानंतर ही 2023ला ॲड आली. 2023ला अगोदर पण बऱ्याच मी एक्झाम दिलेल्या, पण माझं काही कुठं सिलेक्शन झालं नाही. म्हणजे म्हणतात ना की सगळीकडे जरी दिलं तरी आपल्याला भेटत नाही, तसा प्रकार झाला की भरपूर एक्झाम दिल्या पण माझं काही सिलेक्शन झालं नाही. मग मी जानेवारी 2023ला ही मुंबई उच्च न्यायालयाची ॲड पडली. मग माझा भाऊ अगोदरच जिल्हा सत्र न्यायालय येथे कार्यरत असताना त्याने मला या ॲडबद्दल सांगितलं की तू भर. मग मी भरायला नाही म्हणत होतो की मुंबई अनोळखी शहर आहे, परत सगळ्या स्टेटमधून तिथे लोक राहतात, विशेष करून UP Bihari यांचा इथं पगडा जास्त आहे, त्यामुळं मी यायला नको म्हणत होतो. मग आमचे मित्र siddheshwar solanke, आपले चॅनलचे होस्ट, यांनी मला सांगितले की असं अरे असं काही नाही म्हणले, मुंबई पण आपलीच आहे, तू भर म्हणले फॉर्म. मग मी त्या दोघांच्या सांगण्यावर फॉर्म भरला. त्यानंतर तयारी केली. त्याचा अभ्यासक्रम वगैरे एवढा काय अवघड नसतो, आपण जे जनरल सरळ सेवेला तयारी करतो त्याच प्रकारचं असतं. 30 मार्काचा पेपर झालेला, त्यामध्ये मला रिटर्न टेस्टला 29 पडले. त्यानंतर माझा हे झाला स्किल टेस्ट होती. स्किल टेस्टचे मार्क काय घेतले नाहीत त्यांनी. स्किल टेस्ट झाली, स्किल टेस्टमध्ये पण सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर मग एक इंटरव्ह्यू होता. इंटरव्ह्यू म्हणजे काय असा काय अवघड भाग नव्हता, त्यामध्ये तुमचं बॅकग्राऊंड चेक करत होते. म्हणजे असा माणूस ते पाहत होते की त्या त्या व्यक्तीला खरंच कामाची गरज आहे, असा व्यक्ती निवडत होते. त्यामध्ये मग आपल्या बॅकग्राऊंडवरून त्यांनी आपल्याला निवडलं की मग त्याच्यानंतर सिलेक्शन झालं. 5-6 महिने गेले. मग भीती होती की लिस्ट कटती का काय, की सिलेक्शन झाले पण आपल्याला जॉईनिंग भेटती का नाही की. पण 4 महिन्यामध्ये सिलेक्शन लिस्ट लागली. त्यानंतर मग आता बाकीचा प्रवास तर विजयनं सांगितला आहे जॉबचा वगैरे. आता मी सांगतो मुंबईमध्ये राहण्याचा. तर राहण्याचा प्रश्न आला तर मुंबईमध्ये राहणं हे लई मोठा प्रश्न आहे. तर आमचे मित्र siddheshwar solanke मुंबईमध्ये अगोदरच स्थायिक असल्यामुळे MSF मध्ये त्यांच्या जीवावर आम्ही मुंबईला आलेलो. नाहीतर असं यायला आम्हाला मुंबईला भीती वाटायची. पण इथं आल्यावर पण असा 15 दिवस असे गेले की फार भीती वाटायची इथल्या लोकांची, कारण कोणाला काही विचारलं ना इथले लोक काहीच सांगणार नाही तुम्हाला. असं बाजूला जरी असलं 50 फुटाव तरी पण ते तुम्हाला ते लोकेशन सांगणार नाही, ते तुम्हाला गुगलवर बघून जावं लागणार, इकडे तिकडं असं बघत बघतच जावं लागणार. मग आम्हाला रूमचा तर इथं जोड लागत नव्हता दोघाला पण. तर मग मी सिद्धूला कॉन्टॅक्ट केला, तर सिद्धूनं रूमचा वगैरे त्याच्या रूमवर मला ॲडजस्ट केलं, त्यामुळे मुंबईमध्ये मी टिकू शकलो. आणि दुसरा प्रश्न म्हणजे इथला लोकलचा. तर लोकलच्या लाईनच्या बाबतीमध्ये जर म्हणलं सेंट्रल लाईन आणि हार्बर लाईन यापैकी जर विचार केला तर हार्बर लाईन सोपी आहे राहायला. त्यामुळे मग सिद्धून अगोदरच लोकेशन निवडलेलं वाशी राहायला. आता वाशी लांबही राहायला, पण तरी पण ते लोकलच्या गर्दीमुळं आम्ही ते वाशी निवडलं. तर भाडं वगैरे व्यवस्थित आहे इथं आणि आता मला पण मुंबईची सवय लागली, त्यामुळे मुंबई एकदम बेस्ट.
खरं तर मित्रांनो, शिवाजी सूर्यवंशी सरांनी आणि त्यांच्या अगोदर पाचपोळ सरांनी अत्यंत विस्तृत स्वरूपात माहिती दिली. शिवाजी सूर्यवंशी सरांनी मुंबईच्या इथल्या लाईफबद्दल उल्लेख करत असताना एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला की मुंबईमध्ये एखादी माहिती कुठल्या एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर कोणी सांगत नाही. याचं कारण मित्रांनो असं आहे, मुंबईमध्ये वेळेला महत्त्व देणारी जास्त माणसं आहेत. परंतु मी शिवाजी सूर्यवंशी सर असतील, पाचपोळ सर असतील, त्यांना आवर्जून सांगेल की मुंबईमध्ये विशेषतः आपल्या ग्रामीण भागातून विद्यार्थी मित्र एखाद्याचं सिलेक्शन झालेलं असतं, कोणाचं काय काम असतं त्या निमित्तानं येत असतात. पण आवर्जून आपण ती आपली माणसं, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत, आपल्याला जो त्रास सहन करावा लागला तो आमच्या विद्यार्थी मित्रांना त्रास सहन करावा लागणार नाही. यासाठी आपण जे कोणी ग्रामीण भागातून विद्यार्थी इथे येणार आहेत त्यांना थोडंसं सहकार्य करावं. एखाद्या आमचे सहकारी विद्यार्थी मित्रांना राहण्याची जर अडचण असेल तर तिथं आमची रूम आहे, आमच्याशी संपर्क साधा किंवा तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करा. कारण हे विद्यार्थी जवळपास गडचिरोलीसारख्या ठिकाणावरून येतात आणि मुंबईमध्ये आल्यानंतर इथं बिहारी लोकांचं, भैया लोकांचं फार म्हणजे दहशत आहे. मग त्या परिस्थितीमध्ये सातत्यानं मराठी माणूस या दहशतीमध्ये जीवन कसं जगावं हे सातत्यानं त्याच्यासमोर प्रश्न पडतात. म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे मराठी माणसाला मराठी माणसाला साथ देणं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये पोलीस भरती असेल, जिथं कुठं सरळ सेवेच्या जागा असतील, MPSCच्या माध्यमातून मंत्रालयातल्या जागा असतील, जिथं जिथं आपले पोरं ह्या ठिकाणी जॉबच्या निमित्तानं किंवा नोकरीच्या निमित्तानं मुंबईत येणारच ते, आणि विशेष या भरतीची जे आपले तरुण सहकारी तयारी करतात त्यांना आवर्जून आपण सांगा, मुंबई हे राहण्याचं चांगलं ठिकाण आहे. विशेषतः इथं जॉब मिळवण्याची सुद्धा सुवर्ण संधी असते, कारण बरेच जण मुंबईकडे पाठ फिरवतात. परंतु दुर्दैवानं सुदैवानं असं काही झालेलं आहे बऱ्याच विद्यार्थ्यांचं. आता जिल्हा सत्र न्यायालयात सांगतो की 40पैकी खाली लिपिकला 12 आणि 11 मार्कावर इथं सिलेक्शन झालेलं आहे आणि आम्हाला परभणीसारख्या रायगडसारख्या ठिकाणी 25-26 मार्क असून सुद्धा आमचं सिलेक्शन झालेलं नाही. म्हणून ह्याचं सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, एखाद्या वेळेस मुंबईला पोरं नाकारतात त्यावेळेस तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस असतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण मुंबईला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. जिथं कुठं सहकार्य लागलं असेल तिथं उच्च न्यायालयामध्ये पाचपोळे सर आहेत, शिवाजी सूर्यवंशी सर आहेत, त्यांचाही नंबर आपण आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोबतच मी siddheshwar solanke, सूत्रसंचालक, निवेदक, व्याख्याता या भूमिकेमध्ये सुद्धा महाराष्ट्रभर काम करत असतो. तसंच ग्रामीण भागात सुद्धा एकच ध्यास, ग्रामीण भागाचा शैक्षणिक विकास या संकल्पाच्या माध्यमातून कुठंतरी समाजाचं देणं लागतं. कारण ज्या महापुरुषांनी या मातीमध्ये जो समाजाच्या हिताचा, समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्याचा विचार रुजवला, तो विचार घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत असतो. अगदी त्या अनुषंगानं खास आपल्या या दोन सहकाऱ्यांची या ठिकाणी चर्चा केली. येणाऱ्या काळामध्ये जे जे आमचे बांधव मग मंत्रालयामध्ये असतील किंवा सरळ सेवेच्या माध्यमातून महानगरपालिका इतर डिपार्टमेंटमध्ये असतील, त्या सगळ्या बांधवांचा जीवन प्रवास आणि मुंबईतलं जीवन, गावाकडचं जीवन या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये असेच बरेच व्हिडिओ आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणायचे आहेत. त्यासाठी थोडासा वेळ झाला आहे, आता त्रास होतोय. तत्पूर्वी मी सगळ्यांना विनंती करतो की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं एक सबस्क्राईब येणाऱ्या काळामध्ये आम्हाला एक बळ देणार असेल, एवढीच या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद. बोलत असताना माझ्याकडनं, माझ्या दोन्ही जिवलग सहकार्याकडनं काही एखादी माहिती चुकीची गेली असेल तर चांगली माहिती तुमच्याकडे ठेवण्याचा प्रयत्न करा. जे काही चुकीचं असेल तर ते बाजूला काढा, कारण आपली एक अशी असते पद्धत आहे की आपण 100 शब्द चांगले बोलल्यानंतर एक शब्द चुकला की आपण तेच धरून बसतो. परंतु असं न करता जे जे चांगलं वाटलं ते ते घेण्याचा प्रयत्न करा. कारण यांनी असं ठरवलं आणि मी पण ठरवलं, जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी द्यावे, शाने करून सोडावे सकळ जन, या उक्तीप्रमाणे ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही इच्छुक प्रयत्न केलेला आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.